हे एका गूढ प्रवासासारखं आहे, जन्म आणि मृत्यू यांच्यामध्ये उभं असलेलं एक अद्भुत रहस्य. आपण सर्वजण या प्रवासात गुंतलेलो असतो. काहीजण वेगाने पळतात, काहीजण थांबून बघतात, तर काहीजण विचार करत राहतात, शेवट कुठे आहे? आणि तो शेवट म्हणजे नक्की काय? मृत्यू हा शब्द ऐकताच अनेकांच्या मनात भीतीचं सावट पसरतं. तो टाळण्यासाठी आपण औषध घेतो, उपास ताप करतो, देवाच्या चरणी प्रार्थना करतो. पण मृत्यू ही एक अपरिहार्य सत्ताच आहे, जी आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात एकदा तरी येणारच. मात्र ही घटना अचानक घडत नाही. मृत्यू काही क्षणात कोसळणारी वीज नाही, तर तो एक हळूहळू घडणारा प्रक्रियात्मक संधिकाल आहे, ज्याची चाहूल शरीर आणि आत्मा आपल्याला बराच आधी देत असतात. या प्रस्तावनेतून आपण या लेखाचा उद्देश समजून घेत आहोत. मृत्यू एक वर्ष आधी शरीरात, मनात आणि आत्म्यात जे काही बदल घडतात, त्या बदलांची आपण एक सूक्ष्म, भावनिक आणि आध्यात्मिक सफर करणार आहोत. शरीर थकू लागतं, मन गप्प होतं आणि आत्मा तो जणू दूर कुठेतरी जाण्याची तयारी करू लागतो. या चिन्हांवर विचार केल्यास मृत्यूकडे पाहण्याची आपली दृष्टीच बदलते. मग ती भीती राहत नाही, तर एक शांत, समंजस स्वीकृती तयार होते. हाच अनुभव, हाच अभ्यास आणि हीच आत्मिक जाणीव आपण या लेखात खोलवर समजून घेणार आहोत. चला तर मग या आत्मिक प्रवासाला सुरुवात करूया. मानव जीवन हा एक अनंत प्रवास आहे, ज्याची सुरुवात जन्माने होते आणि शेवट मृत्यूने. पण मृत्यू ही केवळ एक घटना नसून तो एक प्रक्रिया आहे. अनेकदा आपण असे ऐकतो की काही व्यक्तींना त्यांच्या मृत्यूचे भान आधीच असते. काही जण शांत होतात, काही जण सर्व गोष्टी आवरतात, तर काही जण अचानक अध्यात्माच्या वाटेवर वळतात. यामागे केवळ योगायोग नसतो, तर शरीर आणि आत्मा या दोघांमध्ये घडणाऱ्या सूक्ष्म बदलांचे हे परिणाम असतात. मृत्यू येण्यापूर्वी अनेक चिन्ह दिसू लागतात. काही पारंपरिक समजुतींमध्ये तर सांगितले गेले आहे की मृत्यू एक वर्ष आधीच आपला परिणाम दाखवू लागतो. या बदलांची सुरुवात होते शरीरातल्या ऊर्जेतून. आधीपासूनच माणसाची ऊर्जा कमी होऊ लागते. सकाळी उठल्यावर सुद्धा फ्रेश वाटत नाही. दिवसभर आळस जाणवतो आणि काम करण्याची इच्छा मरते. ही शारीरिक थकवा आणि मानसिक उदासीनता हळूहळू खोलवर झिरपत जाते. माणूस मनानेही थकतो. त्याला पूर्वी वाटणाऱ्या गोष्टींमध्ये रस राहत नाही. हा मानसिक थकवा म्हणजे आत्मा शरीरापासून हळूहळू दुरावत असल्याचा संकेत असतो, असं अनेक आध्यात्मिक शास्त्र सांगतात. शरीराच्या त्वचेत सूक्ष्म बदल होऊ लागतात.
रंग फिकट होतो, डोळ्यांच्या खाली काळी वर्तुळं दिसू लागतात, ओठ कोरडे होतात आणि संपूर्ण चेहऱ्यावर एक थकलेपणाची झाक दिसते. हा बदल फारसा स्पष्ट नसतो, पण जवळच्या लोकांना जाणवतो. काही वेळा हे बदल एवढे सूक्ष्म असतात की ते फक्त अनुभवी साधक किंवा ऋषीमुनीच ओळखू शकतात. शास्त्रांनुसार आत्मा जेव्हा शरीरातून निघण्याची तयारी करतो, तेव्हा तो शरीराच्या विविध केंद्रातून ऊर्जा मागे घेऊ लागतो. यामुळेच चेहऱ्यावर आणि त्वचेवर परिणाम दिसतो. त्यांचा पोत बदलतो, ते कोरडे आणि निर्जीव वाटू लागतात. नख, केस आणि त्वचा या तीन गोष्टी आत्म्याशी सूक्ष्म पातळीवर जोडलेल्या असतात, असं आयुर्वेदात सांगितलं जातं. त्यामुळे यामधील कोणतेही अचानक बदल हे आत्मिक सूचनांशी जोडले जातात. श्वास घेण्याची प्रक्रिया मंद होते. खोल श्वास लागत नाहीत. काही वेळा अचानक श्वास घ्यायला त्रास होतो. हृदयाची गती अनियमित होऊ लागते. शरीराचे तापमान काही वेळा कमी किंवा जास्त वाटू शकते. ही सर्व लक्षणं आयुर्वेद आणि तंत्रशास्त्रात प्राण या संकल्पनेशी जोडली गेली आहेत. जेव्हा प्राणऊर्जा शरीर सोडण्याची तयारी करते, तेव्हा अशा प्रकारचे बदल दिसतात. माणसाची भूक कमी होते. त्याला अन्नाची गरज भासत नाही. काही वेळा तर पूर्ण दिवस काहीही न खाता तो आरामात राहतो. यामागे शरीराचं अन्नाच्या गरजेपासून दूर होणं हे कारण असतं. जेव्हा आत्मा शरीरात घट्टपणे न राहता हळूहळू त्याचा तुटक संबंध राहतो, तेव्हा पचनक्रिया बंद पडते. झोपेचे पॅटर्न बदलतात. काही जण जास्त झोपतात, काही जण रात्री झोपतच नाहीत. काही वेळा त्यांना अर्धवट झोपेमध्ये विचित्र स्वप्न दिसतात, जिथे ते मृत नातेवाईकांना भेटतात, नदी पार करताना दिसतात किंवा दूर कुठे जाताना स्वप्नात असतात. ही स्वप्न फक्त मेंदूची खेळी नाहीत, तर ती आत्म्याची तयारी असते एका नवीन प्रवासासाठी. मन हळूहळू वर्तमानातून दूर जातं. माणूस अधिक गप्प बसू लागतो, आपले अनुभव शेअर करू लागतो, जुन्या आठवणींत हरवतो. त्याचा संवाद कमी होतो, पण तो शांत राहतो. काही वेळा तो अचानक अध्यात्म, जप, ध्यान यामध्ये रस घेऊ लागतो. ही सगळी तयारी असते, एक अंतर्मनातून होणारी तयारी. अनेक अनुभवी साधू संत सांगतात की मृत्यूपूर्वी आत्मा काही संकेत देतो.
कधी तो पक्ष्यांच्या आवाजातून, कधी स्वप्नातून, कधी वातावरणातील बदलातून हे दाखवतो. काही वेळा घरातील कुत्रा, मांजरसारखी प्राणी व्यक्तीकडे पाहून विचित्र वागतात. हे सर्व आत्म्याच्या कंपनांमध्ये बदल झाल्याचे द्योतक असते. या सर्व बदलांमागे भीती नाही, तर एक प्रकारचं शांत उत्तरदायित्व आहे. मृत्यू ही शेवट नसून एका नव्या जन्माची तयारी आहे. आत्मा ही अमर असून तो फक्त एका देहातून दुसऱ्या देहात जातो. त्याच्या प्रवासाच्या तयारीसाठीच ही सर्व चिन्ह असतात. ही चिन्ह ओळखली तर मृत्यूकडे पाहण्याचा दृष्टिकोनही बदलतो, भीतीऐवजी शांतीचा अनुभव येतो. शेवटी या सर्व गोष्टी आपल्याला हे शिकवतात की जीवन आणि मृत्यू यांच्यामध्ये एक अदृश्य पण खोल रेषा आहे. ही रेषा कधी, कुठे पार होते हे कधीच ठरलेलं नसतं. पण शरीर, मन आणि आत्मा आपल्याला आधीच संकेत देतात. हे संकेत समजून घेणं, त्यावर विचार करणं आणि जीवनात योग्य तो आत्मपरीक्षण करणे हेच खरे अध्यात्म आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.